भुदरगड तालुक्यातील पाचवडे येथील साखरी आंब्याचं झाड गुरव कुटुंबाचा तीन पिढ्यांचा पोशिंदा ठरलंय. पहा एसबीएन मराठीचे प्रतिनिधी Sandip Nazare यांचा स्पेशल रिपोर्ट. हैराण करून सोडणारा उकाडा, दाहक असह्य उन्हाळा तर संपतोय. या उन्हाळ्यात कोकणच्या आंब्यानी मात्र सीझनभर भाव खाल्ला. आंबा हा अनेक शेतकरी कुटुंबाचा महत्त्वाचा आर्थिक स्रोत आहे. हे आंब्याचं झाड या कुटुंबाचं तीन पिढ्यांचा पोशिंदा ठरलंय. हा साखरी आंबा भुदरगड तालुक्यातील पाचवडे येथील शिवाजी रामचंद्र गुरव यांच्या दावण नावाच्या शेतात डौलानं उभा आहे. त्यांचे वडील रामचंद्र गुरव यांनी या झाडाजवळ अंघोळ करून झाडाला वाढवलं. सुरुवातीला छत्रीच्या आकाराचं असलेलं हे झाड पन्नास पन्नास आंबे एका घडाला लगडलेले असायचे. इतकंच नाही तर वीस पंचवीस हजार आंबेही या झाडाने दिलेत. शे पाचशे पिकलेला आंबा त्यांनी एकाच वेळी दिला. पाचवडे ते कागल तालुक्यातील निढोरीत त्यांची बैलगाडीने विक्री केली. या झाडानं कित्येक वर्ष ऊन, वारा, पाऊस झेलत गुरव परिवाराला पोचलं. शिवाजी गुरव यांच्या मुलांच्या यशातही या आंब्याने हातभार लावलाय आणि सुखदुःखात पाठीशी उभा राहिलाय. त्यांची नातवंडही या साखरीची चव चाखत आहेत. तीन डुईला साथ देत तो शिवारासह घरावर मायेचं डेरेदार छत्र धरून अथक उभा आहे. याच साखरी आंब्याच्या प्रेरणेतून गुरव कुटुंबातील दोन्ही पायांनी दिव्यांग ठरलेल्या रवींद्र गुरव या लेखकानं साखरी सहसची निर्मिती केली. तसंच कुमका, मुस्क, कर्मवीर भाऊराव पाटील इत्यादी पुस्तकांच्या यशातही या साखरी झाडाचा थोडा वाटा असल्याचं लेखक रवींद्र गुरव हे अभिमानानं सांगतात.
यांनी अक्षरशः आंघोळ करून हा जतन केला. सुरुवातीला छत्रीच्या आकाराचं हे झाड डेरेदार असं पाच पंचवीस आंबे एकाच लढीला लगडलेले मी पाहिलेले आहेत. माझे आजोबा, माझे वडील शिवाजी रामचंद्र गुरव, माझे चुलते पांडुरंग गुरव, माझ्या सर्व आत्या, माझी आई या सर्वांनी या आंब्याचे आंबे खाल्लेले आहेत. आज तिसऱ्या पिढीनंतर माझी चौथी पिढी अक्षरशः माझी मुलं या आंब्याचे आंबे चाखतायत.